जय महाराष्ट्र मित्रांनो, Tech Update with Nitin YouTube चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. राज्यातील सर्व लाडक्या बहिणीसाठी एक मोठी अपडेट आम्ही घेऊन आलेलो आहे. आता राज्यातील लाडक्या बहिणींना जे अनेक दिवसापासून जानेवारीच्या हप्त्याची वाट पाहत होते, कधी मिळणार पैसे यांच्याकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. आता त्या लाडक्या बहिणींना जास्त पैशाची वाट पाहावी लागणार नाही. लवकरच या महिन्याच्या शेवटपर्यंत अर्थातच 26 तारखेच्या आतमध्ये सर्व लाडक्याच्या बहिणीच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होणार आहे. या संदर्भामध्ये आता जो निधी लागणार आहे त्या निधीला सुद्धा इथं मान्यता मिळेल. किती निधी मिळाला आपण थोडक्यात ते बघूया. तर मुख्यमंत्री माझी ladki bahin Yojana 3690 कोटी रुपयाच्या निधीस राज्य मंत्रिमंडळाची मान्यता इथं सांगितलेलं आहे. स्पष्ट आणि स्पष्टपणे स्वतः आदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. त्यांचीच माहिती आम्ही इथं आमच्या चॅनलला दिलेली आहे. तर 26 जानेवारी 2025 पर्यंत सर्व पात्र भगिनींना लाभ इथं हस्तांतरण होणार आहे. अनेक दिवसापासून जानेवारी हप्त्याची वाट पाहणाऱ्या लाडक्या बहिणींना आता ही सर्वात मोठी आणि सर्वात आनंदाची बातमी म्हणावी लागेल. तरीसुद्धा आता एक इथं महत्त्वाचा प्रश्न आता असा उपस्थित होतोय, निवडणुकीआधी महाराष्ट्र राज्याने शासनाने 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ असे जाहीर केले होते, तर ते 2100 रुपये येतील की 1500 रुपये येतील या संदर्भामध्ये आता लाडक्या बहिणीमध्ये इथं कुठंतरी उत्सुकता लागली आहे की 2100 रुपये कधी येणार आहे, 1500च्या ऐवजी 2100 रुपये कधी मिळतील. नवीन वर्षानंतर लगेच आम्ही निवडणूक झाल्याच्या नंतर 2100 रुपये देऊ असं महायुती सरकारने आपल्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये वचननाम्यामध्ये सांगितलेलं आहे. स्पष्टपणे सांगितले आहे की आम्ही 1500च्या ऐवजी 2100 रुपये देऊ, पण सध्या तरी लाडक्या बहिणींना 2100 रुपयासाठी अजूनही वाट पाहावी लागेल. सध्या फक्त त्यांना 1500चाच लाभ इथं मिळणार आहे. या संदर्भामध्ये अजूनही अधिकृत घोषणा झाली नाही की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये देऊ, परंतु सध्या जानेवारीचा जो हप्ता येणार आहे यामध्ये तो फक्त आणि फक्त 1500 रुपयेचाच येणार आहे. जानेवारीच्या नंतरचा पुढचा जो हप्ता येईल या संदर्भामध्ये काही जर अपडेट असेल तर आम्ही नक्कीच आमच्या चॅनलला देऊ, तेव्हा आपण चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. सर्वात महत्त्वाचे अपडेट सध्या असं चालू आहे की लाडक्या बहिणींना, बऱ्याच बहिणींना, ज्या लाडक्या बहिणींना अपात्र इथं करण्यात आलं आहे त्यांचे पैसे परत घेणे सुरू झाले आहे आणि यामध्ये त्यांनी काही नवीन निकष लावले आहे. त्या निकषानुसार आता लाडक्या बहिणींना कुठं ना कुठं या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. बऱ्याच महिलांना इथं योजनेपासून वंचित राहावं लागणार. नवीन निकषानुसार जर आपल्याकडे चारचाकी वाहन असेल, आपल्या परिवारामध्ये कोणी नोकरीला, सरकारी नोकरीला असेल, आपली महिन्याची इन्कम 15,000पेक्षा जास्त असेल, बऱ्याच गोष्टी इथं सांगितल्या. त्या संदर्भामध्ये अधिकृत माहितीसुद्धा त्यांनी सांगितली दिलेली आहे की राज्य मंत्रिमंडळाने असा निर्णय घेतला की लाडक्या बहिणी ज्या निकषामध्ये बसणार नाही, अजिबात बसणार नाही, त्यांना नाही का कुठं ना कुठे आता या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे आणि त्यांचे पैसेसुद्धा इथं परत घेणे सुरू झाले आहे. आता बघा, ही आदिती तटकरे यांचं हे ट्विट आहे. या संदर्भात आपण थोडक्यात वाचून घेऊया. काय म्हणतात की मुख्यमंत्री Ladki bahin Yojana योजनेतील पात्र महिलांना 26 जानेवारी 2025 पर्यंत लाभ होणार. यासाठी राज्य मंत्रिमंडळाने 3690 कोटी रुपयाच्या निधीची मान्यता दिली आहे. महाराष्ट्रातील सर्व माता भगिनींच्या उन्नतीसाठी महाराष्ट्र सरकार कटिबद्ध आहे. आता हे यांचं हे ट्विट आहे, आपण पाहतोय. तर 26 तारखेच्या आतमध्ये सध्या तरी लाडक्या बहिणींना पैसे मिळणार आहे, परंतु काही माता भगिनी ज्या माझ्या लाडक्या बहिणी आहेत, त्यांना मात्र या योजनेपासून वंचित राहावं लागणार आहे. पुन्हा एकदा त्यांच्यासाठी ही कुठं ना कुठं एक निराशाजनक बातमी म्हणावी लागेल, कारण बऱ्याच महिला इथं अपात्र होतील, त्यांना पैसेसुद्धा परत करावे लागणार आहे. जर आपण पैसे परत नाही केले तर त्या लाभार्थी व्यक्तीवर, त्या बहिणीवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. सध्या 1500चा हप्ता आहे, 2100चा हप्ता अजून आलेला नाही आहे. येणारा जो पुढचा हप्ता आहे तो 2100 येईल का, या संदर्भात जर काही माहिती असेल, काही अपडेट असेल तर आमच्या चॅनलला आम्ही नक्की देऊ. तेव्हा आमच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.